नमस्कार. आज आपण कबीरदासांच्या एका खोल, एका गहन दोह्यावर चर्चा करणार आहोत. हा दोहा आहे आत्मसमर्पण आणि ईश्वराप्रती पूर्ण निष्ठेबद्दल. आणि यासाठी आपल्याकडे The Selfless Path to Divine Vision यातून काही विचार आहेत. आजचा आपला प्रयत्न हा राहील की मीपणा म्हणजे आपला अहंकार, तो दूर झाल्यावर ईश्वरी तत्वाचा अनुभव कसा येऊ शकतो हे समजून घेणं. तो दोहा असा आहे: तू तू करता तू भया, मुझमै रही न हुए, वारी फेरी बली गई, जित देखूं तित तू.
हो, अगदी. कबीरांचा हा दोहा म्हणजे भक्तीची एक अत्यंत उच्च अवस्था वर्णन करतो.
हम्म
इथे कसं होतं की साधकाचा जो अहंकार आहे तो पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे विरघळून जातो आणि मग त्याला सगळीकडे फक्त परमात्माच दिसतो. स्वतःचं वेगळेपण जाणवतच नाही.
हम्म या ओळी खरंच आपल्याला विचार करायला लावतात. पहिली ओळ, तू तू करता तू भया, म्हणजे तू ईश्वर, तुझं नाव घेता घेता, तुझं स्मरण करता करता माझं अस्तित्वच जणू तुझ्यात विलीन झालं. पण मग ही दुसरी ओळ, मुझमे रही न हुए, माझ्यात मी उरला नाही, हे कसं शक्य होतं? म्हणजे हा मी इतका सहज जातो का?
हा, हाच तर खरा मुद्दा आहे. साधनेचा गाभा आहे हा. हे असं एका क्षणात नाही होत. मीपणाची जी जाणीव आहे ना, ती हळूहळू कमी होत जाते. सतत नामस्मरण, सतत चिंतन याने साधकाचं मन इतकं एकाग्र होतं ईश्वरावर की मग स्वतःच्या वेगळेपणाची जी भावना आहे, अहंकाराची, ती कमी कमी होत जाते. मी नाही, तूच आहेस, ही भावना मग ती दृढ होत जाते.
अच्छा. आणि मग तिसरी ओळ, वारी फेरी बली गई, म्हणजे वारंवार स्वतःला समर्पित करणं. ह्यात एक सततचा प्रयत्न दिसतोय, नाही का?
अगदी बरोबर. वारीफेरी म्हणजे पुन्हा पुन्हा सातत्याने स्वतःला अर्पण करत राहणं आणि बलिगई म्हणजे मी स्वतःला पूर्णपणे वाहून दिलं आहे. हे समर्पण एकदा करून थांबायचं नाही आहे, तर ही एक, काय म्हणतात त्याला, एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. साधक आपल्या इच्छा, अपेक्षा, अहंकार सगळं ईश्वराला अर्पण करत राहतो.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे शेवटची ओळ, जित देखौ तित तू. जिथे पाहावं तिथे फक्त तूच, म्हणजे ईश्वरच. काय काय अद्भुत अवस्था असेल ही.
आणि परमात्म्याच्या मध्ये एका पडद्यासारखा उभा आहे.
तो पडदा बाजूला झाला की मग मग सगळीकडे फक्त त्याचं, परमात्म्याचंच अस्तित्व जाणवतं.
याला आणखी समजून घेण्यासाठी आपल्याकडे भक्ती परंपरेतली एक गोष्ट आहे बघा, एका गोपीची कथा, जी कृष्णाची खूप मोठी भक्त होती.
हो. बर.
ती सतत कृष्णाचं ध्यान करायची, नामस्मरण करायची, पण तरीही तिला काहीतरी काहीतरी कमी वाटत होतं.
हो, तिला जाणवलं की तिच्या मनात कुठेतरी अजून मी शिल्लक आहे. म्हणजे मी भक्ती करते, मी कृष्णाला आठवते, हा जो कर्तेपणाचा भाव आहे ना, तो तिला कुठेतरी अडवत होता. मग तिने ठरवलं की आता स्वतःला पूर्णपणे विसरायचं, फक्त आणि फक्त कृष्ण.
आणि तिने ते केलं.
हळूहळू तिचा तो मीपणा विरघळू लागला. मग म्हणतात की एके दिवशी ती यमुनेच्या काठावर बसली होती आणि तिला जणू साक्षात्कार झाला.
हो.
तिला पाणी, झाडं, आकाश सगळीकडे फक्त कृष्णच दिसू लागला. तिची दृष्टीच बदलून गेली होती पूर्णपणे.
अगदी. ही कथा बरोबर तेच दाखवते. अहंकार जेव्हा पूर्णपणे जातो तेव्हाच खरी दिव्य दृष्टी मिळते. मग द्वैत उडत नाही. सगळीकडे एकच परमात्म तत्व अनुभवाला येतं. जसा त्या गोपीला सगळीकडे कृष्ण दिसला, तसा साधकाला सगळीकडे ईश्वर दिसतो.
खरंच ही शिकवण खूप खोल आहे. पण आता प्रश्न असा येतो की आपल्या रोजच्या जीवनात, या धावपळीत हे कसं लागू करायचं? अहंकार तर प्रत्येक पावलावर भेटतो आपल्याला.
खरंय, खूप स्वाभाविक प्रश्न आहे हा. पण आपल्या सोर्सेसमध्ये काही व्यावहारिक मार्ग सुचवले आहेत बघा. आपण अगदी लहान लहान गोष्टींमधून सुरुवात करू शकतो. पहिलं म्हणजे जेव्हा आपल्याला यश मिळतं तेव्हा मी केलं, माझ्यामुळे झालं हा भाव न ठेवता ही ईश्वराची कृपा आहे असं मांडण्याचा प्रयत्न करणं. यात केवळ नम्रता नाही आहे, तर अहंकाराला खतपाणी न घालण्याचा एक जाणीवपूर्वक प्रयत्न आहे.
हम्म म्हणजे यशाचं श्रेय स्वतःकडे न घेता ते एका मोठ्या शक्तीला अर्पण करायचं. बरोबर. दुसरा मुद्दा काय आहे?
निरंतर स्मरण, म्हणजे सतत ईश्वराची आठवण ठेवणं. जसं समजा विद्यार्थी परीक्षेची तयारी करत आहेत, तर फक्त निकालाची चिंता करण्याऐवजी ईश्वराचं स्मरण ठेवून अभ्यास करणं, याने ताण तर कमी होतोच, पण मी करता हा जो भाव आहे त्यातून लक्ष आपल्या प्रयत्नांवर केंद्रित होतं. एक प्रकारची अलिप्तता येते.
आणि तिसरा मुद्दा तुम्ही म्हणाला होता तो समर्पणाची भावना, जसं ते शेतकऱ्याचं उदाहरण होतं.
हो, ते खूप समर्पक आहे. शेतकरी बघा, बी पेरतो, मशागत करतो, पाणी देतो. म्हणजे आपलं कर्म तो पूर्ण करतो, पण पीक कसं येईल, किती येईल याची चिंता तो निसर्गावर किंवा देवावर सोडतो. तसंच आपण आपलं काम हंड्रेड पर्सेंट करावं, पण फळाची आसक्ती किंवा त्याची चिंता करणं हे सुद्धा अहंकाराचं एक रूप आहे. ते सोडून देणं आणि ईश्वरावर विश्वास ठेवणं हा आहे समर्पणाचा भाग.
आणि चौथा मुद्दा सर्वत्र ईश्वर पाहणं, म्हणजे फक्त देवळात किंवा पूजेत नाही.
अगदी. फक्त मंदिरात नाही. जेव्हा आपण एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करतो तेव्हा ती फक्त समाजसेवा नाही, तर त्या व्यक्तीमध्ये सुद्धा ईश्वराचा अंश आहे हे पाहून केलेली सेवा, असा भाव ठेवणं. ह्या भावनेमुळे काय होतं की मी आणि दुसरा यातला फरक हळूहळू कमी होतो आणि हा फरकच तर अहंकाराचा आधार असतो. म्हणून प्रत्येक जीवात परमात्म्याला पाहण्याचा प्रयत्न करणं, ही दृष्टी विकसित करणं खूप महत्त्वाचं आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून आपण हेच शिकलो की कबीरांच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत हा मी आहे तोपर्यंत तू म्हणजे ईश्वर त्याचा अनुभव घेणं कठीण आहे. जेव्हा हा मी विरघळतो तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वत्र तूचा साक्षात्कार होतो. जसं ते म्हणतात ना, जब तक मैं है तब तक तू नहीं, जब मैं मिटा तब तू तू हुआ.
बरोबर. आणि यावर अजून एक पाऊल पुढे जाऊन विचार करायचा झाला तर एक प्रश्न मनात येतो. सर्वत्र ईश्वराला पाहण्याच्या अनुभवाच्याही पलीकडे जाऊन कदाचित ईश्वरच सर्व काही आहे. अगदी तो सुरुवातीचा मी सुद्धा, ज्याला स्वतःचं वेगळेपण जाणवत होतं, हे अंतिम सत्य अनुभवणं म्हणजे नेमकं काय असेल, हा एक विचार श्रोत्यांनी नक्की करावा असं मला वाटतं.